एका गावात एक साधू आले. त्यांची कीर्ती ऐकून गावातील एक वृद्ध शेतकरी त्यांना भेटायला आला. त्याने आपले काही त्रास कथन केले आणि मोक्षाचा मार्ग विचारला. संत म्हणाले, तू म्हातारा झाला आहेस, मी तुला माझ्या बरोबर भक्तीच्या मार्गावर घेऊन जाऊ. असे केल्याने तुम्ही दुःखापासून पूर्णपणे मुक्त व्हाल. शेतकरी त्याच्या कुटुंबाशी संलग्न होता. तो म्हणाला, महाराज, मला माझ्या नातवंडांसह थोडा वेळ घालवू द्या आणि मग मी तुमच्याबरोबर येईल. संताने होकार दिला. काही वर्षांनी संत परत आले तेव्हा म्हातारा शेतकरी म्हणाला, मला माझ्या नातवंडांचे लग्न बघू द्या, मग मी तुमच्याबरोबर येईन. संताने होकार दिला. काही वर्षांनी संत पुन्हा आले तेव्हा त्यांना एका वृद्ध शेतक्याच्या घराबाहेर कुत्रा बसलेला दिसला. वृद्ध शेतक्याचा मृत्यू झाला होता आणि आता या कुत्र्याच्या रूपाने त्याने नवीन जन्म घेतला होता हे योगाच्या सामर्थ्याने साधूला कळले. मरेपर्यंत नातेसंबंध जडल्यामुळे त्यांना कुत्र्याचा जन्म झाला. जेव्हा संताने योगाच्या सामर्थ्याने कुत्र्याला त्याच्या मागील जन्माची आठवण करून दिली तेव्हा तो म्हणाला, माझे पणतू अजूनही निर्दोष आहे. आजकालचा काळ वाईट आहे. मला त्यांची काळजी घ्यावी लागेल. त्याला थोडे शहाणे होऊ दे, मग मी तुझ्या बरोबर येईल. संत हसले आणि म्हणाले, मी आता येणार नाही, कारण तुला पुन्हा काहीतरी निमित्त सापडेल. सारांश हा आहे की संसारी प्राणी कधीही आपल्या कुटुंबाच्या आसक्तीपासून मुक्त होऊ शकत नाही. एखादी व्यक्ती आपल्या कुटुंबाप्रती असलेल्या जबाबदाऱ्या आयुष्यभर पार पाडत असते, पण जेव्हा तो आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर असतो तेव्हाही तो नातेसंबंधांशी जोडलेला असतो. माणसाने म्हातारपणी तरी नात्याची आसक्ती सोडून देवाचे नामस्मरण करून मोक्षाचा मार्ग शोधला पाहिजे. आजची कथा कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि चॅनल वरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.